नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता सर्व रेशन कार्ड धारकांना सरकारकडून पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. प्रति महिना बाराशे ते चौदाशे रुपये आता सरकारकडून देण्यात येत आहे. तुम्हालाही हे पैसे मिळालेत की नाही हे चेक कसे करायचे ते फक्त एका मिनिटात पाहूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरती जा आणि मेरा रेशन टू पॉईंट झिरो असं सर्च करा. त्यानंतर येथे तुम्हाला हे ॲप दिसेल, ते इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करा. आता काही परमिशन्स मागितल्या जातील, त्यांना अलाव करा. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करून नेक्स्ट दाबा आणि गेट स्टार्टेडवर क्लिक करा. आता बेनिफिशरी युजर हे ऑप्शन सिलेक्ट करा आणि एंटर your Aadhaar नंबरमध्ये तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीचा आधार नंबर टाका. लक्षात ठेवा, आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर हा कॅप्चा भरा आणि log in with O T P वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो येथे टाका आणि व्हेरीफाय करा. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर येथे एम पिन तयार करण्यास सांगितले जाईल, त्याला स्किप करा. आता तुम्ही पाहू शकता की तुमच्या घरातील हेड ऑफ फॅमिलीचं नाव येथे दाखवले जाईल, सोबतच तुमचा रेशन कार्ड नंबर येथे दाखवला जाईल. त्यानंतर थोडं खाली या आणि बेनिफिट्स रिसिव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट यावरती जा. आता तुम्ही पाहू शकता की एप्रिल, मे, जून, जुलै या चार महिन्याचे बाराशे एकोणपन्नास रुपये तर ऑगस्ट महिन्याचे तेराशे एक्केचाळीस रुपये येथे आलेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने तुम्हाला पैसे आलेत की नाही हे चेक करू शकता. आणि जर तुम्हाला हे पैसे आले असतील तर ते काढायचे कसे हे जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा व्हिडिओ त्यावरतीच बनवला जाईल. धन्यवाद.